इस्लामपुरा भागात गटार व कॉन्क्रीट रस्ता बांधकामाचे भूमिपूजन भरत हस्ते शुभारंभ नवापूर शहरातील इस्लामपुरा भागातील नागरिकांची अनेक वर्षापासूनची मागणी आज पूर्णत्वास गेली जिल्हा नियोजन समितीच्या डीपीसी योजनेअंतर्गत रस्ता कॉन्क्रीटीकरण आणि गटर लाईन बांधकामाच्या महत्वपूर्ण कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते भारत गावी त्यांच्या हस्ते श्रीफार फोड करण्यात आला या कामासाठी नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विशेष लक्ष देत तीस लाख रुपयांचा भरीव निधी मंजूर केला या निधीमुळे इस्लामपुरा भागातील नागरिकांना चांगल्या रस्त्यांची आणि प्रभावी सांडपाणी व्यवस्थेची सुविधा मिळणार असून परिसरातील जीवनमान उंचावण्यास मदत होईल एवढी बोलताना भरत गावित यांनी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे यांनी सांगितले की प्रलंबित विकास कामे मार्गे लावणे हेच पक्षाचे उद्दिष्ट आहे या भागातील नागरिकांचे मागणी पूर्ण करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे असे ते म्हणाले या शुभप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नवापूर नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे माजी उपनगराध्यक्ष फारुख शहा तसेच अमृत लोहार शरद पाटील इरफान कुरेशी मनोहर नगराडे इंद्रिस पठाण छोटू ऐरे राकेश गावित राजू गावित दिगंबर गावित रुबाब शाह रहमान कुरेशी अकबर शाह मोहम्मद रमजान शाह जाकीर शाह आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते कामाच्या शुभारंभामुळे इस्लामपुरा भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले ब्युरो रिपोर्ट वादविवाद न्यूज मुख्य संपादक दर्शन ढोले बड़ी गटर लाइन डालना है उसके उद्घाटन के लिए आज यहाँ पर माननीय भरत भाऊ गावित माननीय विरोधी पक्ष नेते नगर परिषद नरेंद्र नगराले उनके साथ आए हुए अमृतजोल अमृत जी लोहार शरद पाटिल इद्रिश पठान दिगंबर गावित <coughs> मनोहर भाई नगरणे इजेश भाई पठान छोटू भाई आयरे इरफान भाई खाटिक राकेश भाई गावित ये जो सब लोग आज यहाँ आए हैं ये रास्ते का भूमि पूजन यानी उद्घाटन जिसको बोलते हैं उसके लिए आए हैं इसमें ऐसा है क्या लोगों को अभी ऐसा लगेगा कि भाई अपन कांग्रेस से चुन के आए थे और उद्घाटन आके राष्ट्रवादी की पूरी मंडली कर रही है तो उसके अंदर आपको मैं समझा दूं कि भाई इसमें ऐसा था कि हम कांग्रेस से चुन के आए थे ये बात पक्की है मगर कांग्रेस से चुन के आने के बाद 2017 में हम चुन के आए उसके बाद परवाज़ हमारा बड़ा था और काम एक मिनट एक मिनट, ओके रेडी काम ज़्यादा थे इसलिए हमको बीच में कोरोना आया कोरोना महामारी दो साल कोरोना महामारी चली जिसमें प्रशासकीय काम नहीं हो पाए उसके लिए हम हम पूरे गांव को पुर नहीं पाए उसके बाद 2017 के अंदर प्रशासक बैठ गया 2022 के अंदर प्रशासक बैठ गया हमारा वक्त ख़त्म हो गया प्रशासक बैठने के बाद कांग्रेस की जो गवर्नमेंट थी वो बदल गई उसके बाद आ, राष्ट्रवादी कांग्रेस सत्ता में आई अजीत पवार पार्टी जिसके ये लोग कार्यकर्ता है नेता है फिर हमको जो नीति उपलब्ध करानी थी और कांग्रेस वालों को नीति नहीं मिलने की वजह से हमने इनसे रिक्वेस्ट की है कि भाई हमारे कुछ काम बाकी है तो माननीय नरेंद्र भाई नगराड़े ने मुझे बोले कि भाई तुम्हारे कुछ टी होंगे तो मुझे तो मैं तुमसे तुम्हारा काम करा के ला के देता इसलिए मैं नरेंद्र भाई नगरले और भरत भाऊ गावित इन्होंने कोशिश करके ऊपर से पालक मंत्री जो है मानिकराव कोकाटे साहब इनसे इन्होंने रिक्वेस्ट करके हमारे अपने काम को मंजूरी ला के दिए ये तीस लाख का काम है इसलिए मैं दोनों का तय दिल से शुक्रिया अदा करता हूँ मैं और मेरा सहकारी नगर सेवक नंदूभा गावित हम दोनों उनकी तरफ से मैं दोनों का सहकारी है दोनों का शुक्रिया अदा करता हूँ तय दिल से और आगे भी इनसे हम अपेक्षा रखेंगे के पक्षवादी न करते हुए, विकास कामों को विकास कामों को ये आ, ये दे क्या ने दे बोलते ये कोधान्य इनसे अपेक्षा रस्त्याचं आणि गटारीचं काम होत आहेत त्याच्या या वाडामध्ये जे नगरसेवक त्यावेळेस निवडून आले होते आमचे मित्र फारूक शहा शाह यांच्या धर्मपत्नी म्हणजे आमच्या भाबी त्या या वार्डातनं निवडल्या आणि फारुखबाईंनी सांगितल्याप्रमाणे निधी शिल्लक नसताना प्रशासक होतं प्रशासकानंतर राज्यामध्ये ही युतीची सरकार आली आणि त्या शासनामध्ये नंदुरबार जिल्ह्याला पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीचं मिळालं आणि त्या अनुषंगाने बरेचसे कामं हे नवापूर नगरपालिका अंतर्गत निधी अभावी त्यांना होऊन गेले होते तर आता जे जे आपण सर्व जागांचे भूमिपूजन करत आहोत किंवा रस्ते करत आहोत हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जे आमचे सन्माननीय पालकमंत्री मागचे पालकमंत्री माननीय अनिलदादा पाटील असतील माननीय आताचे पालकमंत्री माननीय कोकाटे साहेब असतील यांच्या प्रयत्नाने या जिल्हा नियोजन विकास समितीमार्फत ले ले दा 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 हो ते आपल्या नगरपालिकेला मिळालेले आहे आणि त्याच्या अनुषंगाने मग रुबाबदादा असतील रहमेद दादा असतील लतीपभाई असतील हे सर्व मान्यवर या भागातले सलीमदादा असतील या सर्वांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलं की बा या भागामध्ये वर्षानुवर्ष आम्ही राहणारे आहोत आणि या भागासाठी तुम्हाला काम करावं लागेल आणि त्या अनुषंगाने नक्कीच जिथं जिथं विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या त्या ठिकाणी नक्कीच आम्ही विकासाचे कामं केलेले आहे कुठल्याही जातपातचं धर्माचं राजकारण न करता समाजाचं काम झालं पाहिजे सामाजिक काम झालं पाहिजे सार्वजनिक कामं झाले पाहिजे आणि लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या प्रामुख्याने सुटल्या गेल्या पाहिजे या भागातनं जर बघितलं असेल वर्षानुवर्ष जे आपण पावसाळ्यामध्ये बघतो की वर्षानुवर्ष आमच्या बिचाऱ्या या गरीब वस्तीमध्ये इस्लामपुरामध्ये आमच्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून जातं त्या पाण्याचा अटकाव होण्यासाठी आम्ही ठिकठिकाणी थीक याची सुरुवात केलेली आहे या गटारीच्या माध्यमातून कुठं ना कुठं तरी त्याला अटकाव मिळेल अजून पुढच्या येणाऱ्या दिवसामध्ये या इस्लामपुरा भागामध्ये कुठेही एक थेंब पाणी राहणार नाही याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्नशील राहील आणि हा पूर्ण भाग हा आमचा आहे आमचे लोक आहेत आणि आमच्या लोकांना कुठेही अडचण येऊ देणार नाही त्यांना जेव्हा जेव्हा सुख सोयी पाहिजे तेव्हा तेव्हा आम्ही या ठिकाणी त्यांच्यासाठी उपलब्ध राहू आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे मागंही जेव्हा जेव्हा इस्लामपुरावर काही झालं तर माणिकराव दादाचा परिवार हा या ठिकाणी नेहमीच सदैव उपस्थित झाला आज नरेंद्र भाऊ आणि आम्ही एकत्रितरित्या या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो सुद्धा आश्वासित करतो की नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जय पराजय हा कोणाचा आपण सांगणार नाही पण आज युतीची सत्ता आहे युतीच्या सत्त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा नंदुरबार जिल्हा आहे आणि आमचे पालकमंत्र्यांकडनं जेवढा निधी या शहरासाठी असेल वार्डासाठी असेल की या परिसरातील सभोवताल परिसरासाठी विकासासाठी असेल तेवढा शंभर टक्के प्रयत्न आम्ही करू आणि या नवापुरतं काया पालक केल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो पुनश्च फारुखबाईंनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि जी ज्येष्ठ मंडळी आहे व माझ्या म्हणजे माणिकराव दादांपासून या भागामध्ये हे लोक या ठिकाणी काम करत आहेत आणि आमचं पण ते कर्तव्य आहे की या लोकांनी जेव्हा जेव्हा आम्हाला हाक दिली तेव्हा तेव्हा आम्हाला त्यांच्यासाठी यावं लागणार आम्ही कुठलाही पक्ष असेल किंवा जात असेल ती मानणारे नाही आहे आम्ही सर्वसामान्यांना घेऊन चालणारे आहे आणि त्या हिशोबाने हे कामं होणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये अजून चांगली कामं या भागामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि इस्लामपुराच्या भागातील रहिवाशांना सुद्धा या निमित्ताने सांगतो की येणाऱ्या दिवसामध्ये इस्लामपुरामध्ये एक थेंब पाणी हे पुराचं आपल्या घरामध्ये शिरणार नाही एवढी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्ष निमित्ताने सांगतो थांबतो धन्यवाद